नमस्कार. तर उद्या आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीचं आहे ना वांग्याचा भरीतचा नैवेद्य हा खंडेराव महाराजांना लागत असतो आणि तळी भरण्यासाठी पाच असे नैवेद्य भाकरीचे लागतात आणि भरताचं पण लागतात. तर त्यासाठी ना सुरुवातीला भरीत करायचे. तर भरीत करत असताना वांगे घ्यायचे, स्लाईजमध्ये कट करायचे. कांद्याची पात पण लागते बरं का, कांद्याची पातीशिवाय हे भरीत अपूर्ण आहे. तर त्यानंतर आहे ना कढईमध्ये तेल टाकायचे, कांद्याची पात पण कापून ठेवायची. तेल टाकल्यानंतर आहे ना वांगे छान परतून घ्यायचे. खरं तर चुलीत भाजले जातात, पण आता चूल नसल्यामुळे आपण मस्त असे परतून घ्यायचे. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, आलं मिक्सरला असं ओबडधोबड वाटण तयार करायचं आणि तेल परत टाकून कांद्याची पात टाकायची, परतून घ्यायचं आहे तो मसाला कांद्याच्या पाथीमध्ये, मीठ टाकायचं आहे, कांद्याची पात चांगली शिजू द्यायची आहे, दोन तीन मिनटं चांगली शिजून द्यायची आहे. त्यानंतर वांगे टाकून घ्यायचे आणि चांगलं ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे इथं भरीत तयार होतं वांग्याचं. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. त्यानंतर मस्त अशा बाजरीची भाकरी टाकायची आणि नैवेद्याला आपलं वांग्याचं भरीत बाजरीची भाकरी तयार आहे. तर उद्या नक्की चंपाषष्ठीला असं वांग्याचं भरीत करा.